psi 2021 सर्वसाधारण गुणवत्ता यादी आलेली आहे. सुरुवातीलाच गुणवत्ता यादीतून सिलेक्ट होणाऱ्या, निवड होणाऱ्या सर्व psi विद्यार्थी मित्रांचं खूप खूप अभिनंदन. यामध्ये इग्नाइट अकॅडमीचेही काही विद्यार्थी आहेत ज्यांना मी पर्सनली त्यांचे इंटरव्ह्यू पण घेतले होते, मार्गदर्शन केलं होतं आमच्या टीमने, त्यांचंही खूप खूप अभिनंदन. आता ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी आलेली, ह्या यादीतून तुमची निवड होणार का हे कसं चेक करायचं थोडक्यामध्ये. यामध्ये तुम्हाला समांतर आरक्षण जर माहिती असेल तर तुम्ही लगेच समजू शकता तुम्हाला की तुमची निवड होणार का. सो मी एक फॉर्म्युला एका कॅटेगरीसाठी अप्लाय करतो, एका कॅटेगरीचा अप्लाय करून सांगतो कसे सिलेक्शन होणार आहे, त्यानुसार तुम्ही इतर कॅटेगरीसाठी तुम्ही ज्या कॅटेगरीचा बिलॉंग करता त्या कॅटेगरीची निवड यादी तुम्ही एकदा चेक करून घ्या. आता मी एक तुम्हाला उदाहरण देतो. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं आपण येणाऱ्या कंबाईनसाठी बॅच लॉन्च केली आहे. सो या संदर्भात इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता बघा, जागा जर आपण बघितल्या, आता हे 10 एप्रिलचं नोटिफिकेशन आहे, यामध्ये 2 जागा त्यांनी कोर्टाच्या आदेशानुसार वाढवून घेतलेल्या आहे. कोणत्या 2 जागा? ज्या अनाथांना 2 पदं वाढवून टोटल गुणवत्ता सीट किती आहे, 378 सीट आहे. 5 एप्रिल 2024 हा निर्णय, याच्यासाठीच तर सगळं थांबलं होतं. त्यानुसार जर बघितलं तर ऍड बघितली 376ची, यामध्ये 2 ऍड करा, टोटल ही 378 जागांसाठीची ऍड आहे. म्हणजे अनाथांसाठी 4 + 2 ह्या जागा अजून वाढल्या तर 378 जागा होणार आहे. आता यामध्ये तुम्हाला काय चेक करायचं, कसं चेक करायचं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ मी ओपनचं पहिले गृहीत धरतो, ओपनचं मी तुम्हाला सांगतोय, ज्याला आपण अराखीव खुला गट म्हणतो. ओपनमध्ये सर्वसाधारण विद्यार्थी आहेत किती, 61. त्यानंतर महिलांसाठी जागा आहेत 28, त्यानंतर स्पोर्ट्ससाठी जागा आहेत 5. यांचं सिलेक्शन डायरेक्ट फायनल सांगतो मी, हे विद्यार्थी सिलेक्ट आहे. बघा कसं, त्यात काही बारकावे आहेत ते पण लक्षात घ्या. एखाद्या गोष्ट माझ्याकडून राहून जाऊ शकते, तुम्ही नीट लक्षात घ्या मी काय सांगतोय. 61 विद्यार्थी सिलेक्ट होणार कोणते आहेत तुम्हाला मी लिस्ट दाखवतो. ओके, ही लिस्ट आहे, जनरल लिस्ट आहे, जनरल मेरिट लिस्ट आहे. बघा इथे जनरल मेरिट लिस्ट आहे, ज्यामध्ये पोलीस सब इन्स्पेक्टरची लिस्ट आहे, 2021 ची लिस्ट आहे, 10 एप्रिलला ही पब्लिश झालेली लिस्ट आहे. यामध्ये 61 पहिले जे 61 विद्यार्थी सिलेक्ट आहे, पहिले 61 म्हणजे कोण आहेत पहिले 61? बघा इथून सांगतोय, हा ओपन जनरल मधून महाराष्ट्रातून हे विद्यार्थी पहिला आलाय. कोण? कलस्कर अजय बाळासाहेब हे महाराष्ट्रातील पहिले विद्यार्थी आहे. कॅटेगरी काय त्यांची? ओबीसी आहे. ओबीसी मधून जरी फर्स्ट आहे, ओबीसी मध्ये ती ओबीसी मध्ये जाणार का नाही, ओपन जनरल मध्ये फर्स्ट आले ते. ओपन जनरल मधून किंवा महाराष्ट्रात ओबीसीचा विद्यार्थी पहिला, पण ते सीट कोणतं खाणार तो? ओपन जनरलचा. ओपन जनरल मधून हे फर्स्ट येणार आहे, यांचं सिलेक्शन होणारच आहे. हायेस्ट किती बघा, टोटल पेपर 1 पेपर 2 आणि तुमचं टोटल बघितले 305 आणि तुमचा इंटरव्ह्यू 24 मार्क यांना पडलेले आहे. टोटल 30 पैकी 24 मार्क, खूप चांगला स्कोर. 40 पैकी, सॉरी 40 पैकी 24 मार्क, खूप चांगला स्कोर आहे. 329.50 मार्क पडलेले आहे. करेक्ट, म्हणजे 440 पैकी टोटल तुम्हाला माहिती आहे, पेपर 1 हा 200 मार्कांचा, पेपर 2 हा 200 मार्कांचा, इंटरव्ह्यू 40 मार्काचा, म्हणजे टोटल होती एक्झाम 400 440 मार्कांची टोटल एक्झाम होती. 440 पैकी 329.50 महाराष्ट्रात पहिला आहे, बरोबर, पहिला आहे. आता नीट लक्षात घ्या मी काय सांगतो. हे पहिले 61 विद्यार्थी सिलेक्ट आहे. कोणते विद्यार्थी? हा एक नंबर बसून बघा, हे सगळे सिलेक्ट आहे. हे 10 विद्यार्थी सिलेक्ट आहे, नंतर हे 20 पर्यंत सिलेक्ट आहे, हे 30 पर्यंत सिलेक्ट आहे, हे 40 पर्यंत सिलेक्ट आहे, हे 50 पर्यंत, हे 60 पर्यंत आणि हा 61. कदम मयूर मोहन इथपर्यंत सगळे विद्यार्थी काय आहे, इथपर्यंत सगळे विद्यार्थी काय सिलेक्टेड आहे. आणि हे कुठून सिलेक्टेड आहे तर हे आहेत ओपन जनरल मधून. कुठून गेले हे? Open general. आता तुम्ही म्हणाल सर हा EWS आहे, आता हा ओपन जनरलला गेलाय. सो EWS च्या विद्यार्थ्याने त्याच्या खालचे जेवढे EWS चे विद्यार्थी त्यांच्यावर कॉम्पेट तुम्हाला करायची. नीट लक्षात घ्या मी काय सांगतोय. इथपर्यंत झाले सिलेक्ट तुम्ही 61. आता यामध्ये कोणताही विद्यार्थी OBC असू द्या, EWS असू द्या, NTD NTC असू द्या, नंतर NT OBC NTD चा असू द्या, EWS चा असू द्या, हे सगळे विद्यार्थी सिलेक्टेड आहे. 61 कुठून गेले हे सगळे 61 विद्यार्थी? ओपन जनरल मधून सिलेक्टेड आहे. आता दुसरं बघूया आपण. दुसरं काय? दुसरं महिला 28 जागा आहे. मग कोण महिला या सिलेक्टेड आहे तुम्हाला दाखवतो लगेच बघा. 28, पहिल्या 28 महिला सिलेक्टेड आहे. फक्त त्यांच्या इतर अदर रिझर्वेशन नसावं त्यांच्याकडे. बघूया पहिल्या 28 कोण आहे. सुरुवात बघा, पहिल्या 200 मध्ये महिला नाहीच आहे. I think so पहिल्या 200 मध्ये महिला नाहीच आहे. 200 नंतर चालू होतं हे बघा, हे 150, पहिल्या 200 मध्ये महिला नाहीच आहे. मी शो करतो, माझ्याकडे काही राहिलं असेल फिमेल पहिला तुम्ही चेक करून घ्या, पण मी जसं चेक केलंय पहिल्या 200 विद्यार्थ्यांमध्ये महिला नाहीच आहे. 220 आहे, मी 230 कडे चाललोय आता. बघा ही पहिली महिला आहे, फर्स्ट 233 नंबरची, 233 नंबरची ही फर्स्ट महिला आहे जी महिलांमध्ये पहिली आली आहे. PSI महिलांमध्ये पहिली आली. कोण आलंय महिला पहिली? सावंत मयुरी महादेव, फिमेल EWS ची आहे. पण जागा कोणती घेणार? ओपन फिमेलची जागा. ह्या सगळ्या जागा कोणत्या सांगतो मी तुम्हाला आता. ओपन फिमेलच्या जागा किती आहेत ह्या? 28 जागा. त्यात महाराष्ट्रात महिलांमधून पहिली आलेली ही आहे सावंत मयुरी महादेव. त्यांचे स्कोर बघा 284 आहे. 284, 329 ओपन जनरलचा कट ऑफ आहे 329.50 आणि हा 284 आहे, बराच खाली आला आहे बघा. मग ही पहिली विद्यार्थिनी महिला सिलेक्ट आहे. टोटल किती? 28. मग तुम्हाला मी चेक करून देतो कोण आहेत पहिले 28. ही एक झाली. त्यानंतर सेकंड नंबरला बघा फिमेल ही सेकंड आहे, मोनिका पाटील ही सेकंड नंबरला आली आहे. थर्ड नंबरला महिलांमध्ये कोण सिलेक्ट आहे? ही आहे पाटील प्रियंका, ही थर्ड नंबरला सिलेक्ट आहे. ओपन जनरल, ओपन फिमेल बरं का, ओपन फिमेल सगळ्या त्या कोणत्याही कॅटेगरीच्या असतात. ही OBC जरी आहे पण ओपन फिमेल मधून जाणार आहे. कोण? राघोटे निलेशा ही फिमेल आहे, निलेशा ही पण सिलेक्ट आहे. 275 मार्क आहे तिला. त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर आहे पुढे ही फिमेल आहे घोडके शिल्पा, ही पण सिलेक्ट आहे. बघा यामध्ये मी जे राऊंड केलेले दिसतात ना, जसे की सुषमा सिलेक्टेड आहे, त्यानंतर ही विद्यार्थिनी आहे कदम नेहा सिलेक्टेड आहे, त्यानंतर सिद्धी सावंत सिद्धी ही पण सिलेक्टेड आहे, त्यानंतर ही आहे. आता बघा बामणे शोभिता ही फक्त स्पोर्ट मधून गेली आहे, म्हणून महाराष्ट्रात ओपन जनरलच्या 5 जागा स्पोर्ट मधून ही आली पहिली. काय ही फिमेल आहे पण स्पोर्ट मधून पहिली आली आहे. शोभिता बामणे स्पोर्ट मधून पहिली आहे महाराष्ट्रामध्ये. किती मार्क आहे? 264 मार्क. ही महाराष्ट्रात पहिली आहे. सो पहिल्या 28 फिमेल मध्ये ही येईल का? नाही, ही स्पोर्ट मधनं सिलेक्ट झाली. मग एक फिमेल तुम्हाला पुढे अजून घ्यावी लागेल, 61 पेक्षा 62 मध्ये जावं लागेल. बघा सोनिया मोकाशी सिलेक्टेड आहे, शलाका शिरसाट सिलेक्टेड आहे, पूजा शेळके पण सिलेक्टेड आहे, त्यानंतर गौरी शिंदे सिलेक्टेड आहे, ते देवता सांगळे ही फिमेल ही पण सिलेक्टेड आहे, त्यानंतर माया वायकर सिलेक्टेड आहे, रेश्मा ददस सिलेक्टेड आहे, त्यानंतर विनया मराठे सिलेक्टेड आहे, शिवानी पाटील पण सिलेक्टेड आहे, त्यानंतर फिमेलमध्ये मीनाक्षी जांभडे सिलेक्टेड आहे. त्यानंतर बघा हा मेलमधनं स्पोर्टमधनं दुसरा आहे, मेल कॅटेगरीचा आहे. कोण? सदालागे संकेत हा स्पोर्टमधनं दुसरा आहे, ओपन स्पोर्टमधनं दुसरा आहे. त्यानंतर ही फिमेल सिलेक्टेड आहे, शुभांगी चव्हाण सिलेक्टेड आहे, त्यानंतर ही सोनाली राऊत, त्यानंतर स्नेहा शिवाले ही पण सिलेक्टेड आहे. त्यानंतर टोटल 28 जागा आहेत अशा ह्या. राखी कांबळे सिलेक्टेड आहे, फिमेलमध्ये राजकुमार पल्लवी सिलेक्टेड आहे, पल्लवी सिलेक्टेड आहे. स्पोर्टमधनं हे तिसरे कॅन्डिडेट बघा, यादव सुशांत तिसरे स्पोर्टमधनं सिलेक्टेड आहे. हे स्पोर्टमधनं चौथे आहे कोण? नाईक राजवर्धन सिलेक्टेड आहे. फिमेलमध्ये ह्या पण सिलेक्टेड आहे, मोरे शिवानी. फिमेलमध्ये माधुरी पण सिलेक्टेड आहे. ही स्पोर्ट मधनं पाचवा आलाय बघा, लोंढे समर्थ हा पण सिलेक्टेड आहे. पहिले 5 सिलेक्ट झाले, स्पोर्ट मधनं 5 जागा होत्या. फिमेलमध्ये आपण जर गेलो तर ही पण सिलेक्टेड बघा, भक्ती काळे सिलेक्टेड आहे. ही 28 नंबरची फिमेल मध्ये कोण आहे? किरण खांडेकर सिलेक्टेड आहे. पण एक स्पोर्ट मध्ये फिमेल गेली मध्ये, म्हणून अजून एक तुम्हाला खाली जावं लागेल, पाटील प्रियंका बळवंत इथपर्यंत ओपन जनरल मधून काय, ओपन फिमेल मधून काय आहे, ह्या महिला सिलेक्टेड आहे. आता मी तुम्हाला आतापर्यंत सगळे दाखवले बघा, हे 61 पण दाखवले, हे 28, हे 5, हे सोडून दिले. आता जेवढे सिलेक्शनची लिस्ट तुम्हाला मी दाखवलं ना ते सोडून तुम्हाला बाकी चेक करायचं. काय चेक करायचं? उदाहरणार्थ आता मी तुम्हाला चेक करून दाखवतो. उदाहरणार्थ मला चेक करायचं आहे SC category, बरोबर? SC category मधनं सिलेक्शन माझं होणार आहे. SC for example me check केलंय, SC महिला किती जागा आहे? 23. आता तुम्हाला सिलेक्ट चेक कसं करायचं आहे? SC आता इथपर्यंत फिमेल तर संपलाय, ह्या तर सिलेक्टेड आहे, जाऊ द्या कोणत्या कॅटेगरी जाऊ द्या, ह्या सिलेक्टेड आहे. इथून खाली तुम्हाला चेक करायचंय किती जागा आहे फिमेलसाठी. फिमेलसाठी जागा 23 आहे. मग इथून खाली तुम्हाला SCच्या 23 मुली चेक करायच्या. SCच्या किती? SC कॅटेगरीच्या 23 ज्या पण मुली असतील ह्या काय सिलेक्टेड आहे.
काय आहे? SCच्या फक्त. इथून पुढे चेक करायचं. फॉर एक्झाम्पल he female आहे पण SCची आहे का ही नाही, हे सोडून द्या. मग SC female check करत चला, ती पहिली असली SC female मधून पहिली आलेली. असे SCच्या 23 जागा सिलेक्टेड. याचप्रमाणे तुम्हाला इतर कॅटेगरीच्या पण घ्यायच्या. जसं मी तुम्हाला SC female सांगितल्या तसं तुम्ही घेऊ शकता ST पहिल्या 12 मुली. आता जेवढ्या सिलेक्ट ह्या सोडून बरं का, ह्या सोडून म्हणजे 94 सोडून, त्यानंतर तुम्हाला चेक करायचं NT अ मधल्या काय पहिल्या 3, ज्या पण याच्यानंतर 3 असतील पहिल्या त्या सिलेक्टेड. NT ब पहिल्या 2 सिलेक्टेड, NT ह्या 8 सिलेक्टेड, ह्या 5. फक्त ह्या मुली स्पोर्ट यांनी जर अदर रिझर्वेशन घेतलं असेल तर त्या पहिले तिकडे जातील आणि मग त्या इथे येतील, हे पण लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला मध्ये स्पोर्ट्स सांगितलं तसंच त्याचप्रमाणे तुम्हाला चेक करायचं खेळाडू. खेळाडू आता SC चे 4, याच्यानंतर ह्या 5 नंतर जे SC चे पहिले 4 उमेदवार ते सिलेक्टेड आहे, ST चे 2 सिलेक्टेड, 1 सिलेक्टेड, इथे 1 1 1 1 2 हे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे. त्यानंतर तुम्हाला चेक करायचं सर्वसाधारणमध्ये. माझा सर्वसाधारणमध्ये जर महिलांना जागा नाही मिळाली तर त्या सर्वसाधारणला जातात, कसं ते पण तुम्हाला सांगतो. बघा आता आरक्षण जे आहे ते कसं असतं, कसं कसं घेतलं जातं ते थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. बघा इथे दाखवतो मी तुम्हाला कसं घेतात आरक्षण. बघा जसं फॉर एक्झाम्पल एखादी कॅटेगरी आता ओपन, फॉर एक्झाम्पल फिमेल आहे, फिमेल तर फिमेलचं पहिलं सिलेक्शन कुठे होतं माहिती आहे का? पहिला विचार कुठे केला जातो? पहिला विचार केला जातो ओपन फिमेलमध्ये, त्यानंतर त्यांचं कॅटेगरीनुसार फिमेलमध्ये, ज्या कॅटेगरीची असेल ती, ज्या कॅटेगरी फिमेल, नंतर ओपन जनरलमध्ये, नंतर कॅटेगरी जनरलमध्ये, असं सिलेक्शन. सेम स्पोर्टचं पण आहे. स्पोर्टचा एखादा कॅन्डिडेट असेल तर तो सुद्धा 4 ठिकाणी जाऊ शकतो. पहिले ओपन स्पोर्टमध्ये जाणार, त्यानंतर कॅटेगरी स्पोर्टमध्ये जाणार, त्यानंतर ओपन जनरलमध्ये जाणार आणि नंतर कॅटेगरी जनरलमध्ये तो जाणार. अशा पद्धतीने दिव्यांग आणि अनाथ जे आहेत त्यांना तर डायरेक्टली ओव्हरऑल सिलेक्शन आहे. आता इथे काय होऊ शकतं ते पण लक्षात घ्या. इथे काही एक दोन विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो, कसा थोडक्यात सांगतो तुम्हाला. बघा फॉर एक्झाम्पल इथे जागा जर आपण बघितल्या तर दिव्यांगांना जागा I think so नाहीच आहे, तुम्हाला दिव्यांगांना जागा नाहीच आहे, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. राहिलं अनाथ, अनाथांचा काही इश्यू नाही, ते तर 4 आणि 2 6 जागा त्यांना ऑलरेडी दिलेल्या आहे, बरोबर दिलेला आहे, तो काही इश्यू नाही. ओव्हरऑल जागेच्या अगेन्स्ट आहे. आता अनाथांच्या 6 जागा ज्या असतात ना त्या कशा असतात बघा, हे तुम्ही जर चेक केलं बघा, ह्या टोटल जागा चेक करा, 4 आणि 2 6, त्यानंतर 4 5 6 7 आणि 2 1 3, 376 जागा ऑलरेडी आहेत याच, म्हणजे ह्या 4 त्यामध्ये पकडल्या का नाही, ह्या 2 पण त्यात नाही पकडलेल्या, बरोबर का? म्हणजे ह्या ज्या 6 जागा आहेत ना, हे अनाथ ज्या कॅटेगरीचे असतील त्या कॅटेगरीच्या जनरलच्या जागा खाऊन टाकतात. उदाहरणार्थ आता मी तुम्हाला म्हटलं ओपनचा एखादा अनाथ आहे, ओपनचा एखादा अनाथ सिलेक्ट आहे पहिला, तर तो काय करणार, मग आता तुम्हाला मी जेवढ्या जागा एक्स्ट्रा सांगितलं ना त्यापैकी एक जागा तो शेवटचा जो 61 नंबरचा विद्यार्थी ना त्याची जागा हा खाऊन घेणार आहे.
सेम तो ज्या कॅटेगरीचा असेल त्या कॅटेगरीची जनरलची जागा अनाथांना जाणार. पहिले जे अनाथ आहे, पहिले सहा पहिले अनाथ सिलेक्टेड आहे, त्यांची कॅटेगरी एकदा चेक करा, ते ज्या कॅटेगरीतनं बिलॉंग करतात त्या कॅटेगरीतल्या त्या त्या जागा ते खाऊन घेणार आहे. सो अशा पद्धतीने एक जनरल तुम्हाला मेरिट लिस्ट चेक केली तर तुम्हाला अंदाज येणार आहे की तुमची निवड होणार आहे की नाही. अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, माझा नंबर तुमच्याकडे नसेल तर सेव्ह करा 9420124444. परत सांगतो 9420124444 ह्या नंबरला व्हॉट्सअपला पाठवा, मला तुमचं डिटेल्स पाठवा, तुमचं नाव पाठवा, तुमचा रँक पाठवा, तुमचं किती किती पेज नंबरवरती नाव ते टाका आणि तुमची डिटेल्स ॲड पण पाठवा. ह्या गोष्टी पाठवा, मी तुम्हाला लगेच सांगू शकतो की तुमचं सिलेक्शन झालंय की नाही. ओके, सो या पद्धतीने तुम्ही चेक केलं तर तुमचं सिलेक्शन तुम्हाला लगेच कळणार आहे. सो इथे मी तुम्हाला दोन वाक्य लिहिले की पहिले महिला कुठून सिलेक्ट होतात. सो ज्यांचं निवड झाली त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांची निवड काही कारणास्तव काही मार्कांवर राहिली असेल तर निराश होऊ नका, परत ताकदीने तयारी करा, ताकदीने उभे राहा, कारण येणारा काळ तुमचा असू शकतो. सो सर्वांना खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो. काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका, काही प्रश्न असेल तर नक्की आमच्या टीमपर्यंत खालच्या नंबरवरती पोहोचवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.